नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण दोडक्याची थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी बनवतोय. बऱ्याच जणांना किंवा लहान मुलांना किंवा त्यापेक्षाही मोठ्यांना देखील दोडका आवडत नाही आणि ते दोडका म्हणले की नाही म्हणतात. अशावेळी आपल्याला काय करायचं हा प्रश्न पडतो. त्यावेळी तुम्ही अगदी मस्तपैकी ही भाजी बनवू शकता. आणि सध्या तर श्रावण सुरू आहे आणि आता आपल्याला बऱ्याच वेळा असं काहीतरी स्पायसीनेस किंवा मसालेदार पदार्थ खावेसे वाटतात. बऱ्याच जणांना नॉनव्हेजची देखील आठवण होत असते. अशा वेळी जर तुम्ही ही दोडक्याची भाजी बनवाल तर तुम्ही नॉनव्हेज देखील विसरून जाल, इतकी मस्त भाजी आहे. तर सगळ्या तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर दोडका बघा स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर साल काढून ह्याच्यावरची साल काढून घेते. आता माझा जो दोडका आहे थोडासा निबार वाटतोय. जर तुमच्याकडे कोवळे दोडके असेल तुम्हाला एवढी साल काढण्याची गरज नाही, तुम्ही अगदी हलकीशी साल काढून घेऊ शकता. आता दोडक्याची बघा मी साल काढून घेतल्यानंतर पुढचा आणि पाठीमागचा जो काही टोकाचा भाग आहे तर तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर दोडका जो आहे तो थोडासा टेस्ट करून बघायचा, कारण कधी कधी असं होतं की दोडका कधीतरी कडू असतो. त्यामुळे जेव्हा अशा भाज्या बनवतो तेव्हा तो खाऊन बघायचा. जर भाजी कडू असेल किंवा दोडका कडू असेल तर तो आपल्या शरीराला फार हानिकारक असतो. त्यामुळे नेहमी भाजीची चव घेऊन करायची. थोडासा गोडसर असेल ना तर भाजी अगदी उत्तमही बनते. त्यानंतर बघा मी दोडका अशा पद्धतीने थोड्याशा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतला. त्यानंतर एकामध्ये दोन असे तुकडे करून अगदी आपण बारीक बारीक असे जे काप करून घेतोय. आपण बऱ्याच वेळा जेव्हा भरला दोडका वगैरे करतो किंवा दोडक्याची भाजी थोड्याशा मोठ्या फोडीतून करतो ना, त्या मोठ्या फोडीमुळे दोडका खायला नाही म्हणतात. मग मी काय करते, बऱ्याच वेळा बारीक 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 फोड्या करते, जेणेकरून ते शिजताना अगदी पटकन शिजतो आणि मुलांना खाताना लक्षातही येत नाही की हा दोडका आहे. ते अगदी आनंदाने खातात आणि पुढच्या वेळी सांगतात की अगदी आई अशीच भाजी बनव, मला ती भाजी खूप आवडली होती. म्हणूनच मी अशी जुगाडू रेसिपी दाखवते. ह्याची चव अगदी भन्नाट लागते. एक भाकरी खाणारे नक्कीच दोन भाकरी खातील. सगळा दोडका चिरून झाला तर एक वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाववाटी इतकं सुकं भाजून घेतलेलं खोबरं घेतलं. त्यानंतर पाववाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले, अर्धा इंच आल्याचे काप, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा कप कोथिंबीर घातली. थोडंसं पाणी घालून आता आपण हे बारीक असं वाटून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता हे वाटण पण अगदी मस्तपैकी छान असं वाटण तयार झालेलं आहे. तर आता हे वाटण आपण एका साईडला ठेवूयात. आता जो काही दोडका आपण मगाशी चिरून घेतला तो संपूर्ण दोडक्याचा काप आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि वाटून घेतलेलं जे काही वाटण आहे हे देखील आपण ह्या संपूर्ण दोडक्यावरती घालून घेणार आहोत. बऱ्याच जणांना वाटेल की आपण हे वाटण का घालतो, तर तुम्हाला पुढे नक्कीच कळेल. आता काही मसाले ॲड करूयात. पाव चमचा त्यामध्ये मी हळद पूड, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड आणि एक छोटा चमचा आपण याच्यामध्ये तेल वापरतोय. तर ही भाजी आज आपण मॅरिनेट करून बनवतोय. तेलामुळे काय होतं, सगळे मसाले छान चिकटतात. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला देखील माहिती असेलच की जेव्हा कोणतीही रेसिपी आपण मॅरिनेट करून बनवतो त्याची चव खूप छान लागते, कारण हे जे काही मसाले आहेत ते अगदी आतपर्यंत मुरले जातात आणि त्यामुळे मग भाजीची चव अगदी दुपटीनं वाढते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीनं ही भाजीची रेसिपी करून बघा.
खूप म्हणजे खूप छान होते, नक्की नक्की करून बघा. आता हा बघा मसाले पण अगदी छानपैकी मी मिक्स करून घेतले, अगदी छान मसाले कोट झालेले आहेत. तर आता ह्याच्यावरती आपण असं झाकण ठेवूयात आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही हे अर्धा तास देखील साईडला ठेवू शकता आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तुम्ही लगेचच देखील ही भाजी करू शकता. पण जास्त वेळ भाजी मुरवत ठेवल्यामुळे भाजीची चव अगदी छान वाढते. आता बघा अर्धा तास देखील झालेला आहे. आता ह्याच्यावरचं जे झाकण आहे ते काढून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता थोडंसं भाजीला पाणी पण सुटलेलं आहे. आता मी लगेचच भाजी करायला सुरुवात करते. त्यासाठी इथं बघा एका कढईमध्ये मी आता एक चमचा तेल वापरते. मगाशी तेल वापरलं होतं त्यामुळे मी थोडं कमी तेल वापरलं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातली आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला. कांदा तर आपण हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा चांगला परतला गेला, त्यामध्ये आता आपण एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला लाल टोमॅटो घातला आणि हा पण चांगलासा मिक्स करून घ्यायचा. तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीने जर ही दोडक्याची भाजी करत असाल तर त्याची रेसिपी देखील मला कमेंटमधून कळवायला विसरू नका, म्हणजे मला पण नवीन नवीन रेसिपीज कळतील. तर आता बघा टोमॅटो पण मस्तपैकी छान असा हलकासा मऊ झालेला आहे, याचा कच्चापणा पण निघून गेला. आता गॅस मध्यम करून मसाले ॲड करूयात. पाव चमचा हळद पूड घातली. पुन्हा इथं बघा मी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलं आणि अर्धा चमचा धने पावडर. मगाशी आपण थोडे अर्धा अर्धा वापरले होते मसाले, आता पुन्हा आपण अर्धा चमचा मसाले ॲड करून घेतो जेणेकरून रंगही छान येईल. तुम्ही तर हवं तर कांदा लसूण चटणी पण वापरू शकता, जी आपण नॉर्मली घरी वापरतो ती. हे मसाले पण दोन मिनिटं सगळे चांगले परतवून घेतले आणि त्यामध्ये आता आपण मॅरिनेट केलेला जो काही दोडका होता तर तो सोपन संपूर्ण घालून घेणार आहोत. आता ही दोडक्याची भाजी पण आपण छान अशी मिक्स करून घेऊयात. जेव्हा मी पहिल्यांदा अशा पद्धतीची भाजी खाल्ली होती ना, म्हणजे मी एका लग्नात गेले होते आणि तिथं मला दोडक्याची अशा पद्धतीने केलेली भाजी दिसली होती. मला प्रश्न पडला की लग्नात दोडक्याची भाजी तीही अशा पद्धतीनं कोण खाईल का, पण जेव्हा ही भाजी ट्राय केली होती ना तेव्हा मला ती प्रचंड आवडली आणि मग मी रेसिपी विचारून घेतली आणि मग मग दोन तीन वेळा मी घरी ट्राय केली आणि मग म्हटलं की तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा जेणेकरून तुम्हाला पण दोडक्याची जर आवडती भाजी असेल ती पण तुमची आवडती भाजी बनून जाईल. तर आता बघा अगदी छान असं मस्तपैकी हे मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं. आता आपण गॅस अगदी मध्यम करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं हे असंच दोडका परतवून घ्यायचा. मिठामुळे काय सुटतं, याला पाणी सुटतं आणि दोडका पण छानपैकी तेलामध्ये परतला जातो. आता बघा दोन ते तीन मिनिटं पण झालेली आहेत. आता झाकण आपण जे ते काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान असा मस्तपैकी कडेनं रंग पण आलेला आहे. पुन्हा हा दोडका छान असा मिक्स करून घ्यायचा. आता ज्या भांड्यामध्ये आपण हा दोडका मॅरिनेट केला होता त्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज रोज पाहायला मिळतील. आता बघा पाणी जर प्रमाण आहे साधारणपणे मी अर्धी वाटी इतकं पाणी घालून घेतलंय. तर ही भाजी अगदी घट्टही नसते आणि अगदी पातळही नसते, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये असते, त्यामुळे ती खाताना एक छान मजा येते. आणि ह्या रेसिपीमध्ये नेहमीपेक्षा थोडा मसाला जास्त वापरतात, त्यामुळे काय होतं चव अगदी छान लागते. भलेही बऱ्याच जणांना वाटेल की आपण नॉनव्हेजच खातोय की काय, इतकी मस्त लागते ही भाजी. आता बघा पुन्हा पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून छानपैकी पाच ते सात मिनिटांमध्ये ही भाजी शिजवून घ्यायची. दोडका अगदी बारीक चिरलाय त्यामुळे काय ती पटकन शिजते. मोठा मोठा फोड असल्यानंतर थोडा वेळ लागतो. आता झाकण काढून घेतले पाच ते सात मिनिटांनंतर वरती अगदी मस्त छान तवंग आलेला आहे तेलाचा आणि अगदी घरात घमघमाट सुटलेला आहे. मी भाजी मिक्स करून घेऊयात. बघा ही भाजी फार घट्टही नाही आहे, फार पातळही नाही आहे. अगदी चपाती, भाकरी, रोटी किंवा पुलका असेल ना तर अगदी मस्त लागते. नक्की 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 ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तरच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये आणि तुमच्या परिवारामध्ये देखील शेअर करायला विसरू नका. अगदी मस्त ही गरमागरम भाजी आपण लगेचच भाकरीसोबत सर्व करून घेऊयात. तुम्हाला आजची रेसिपी आवडली का हे मला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. चला तर भेटूयात एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. बाय.